पातळी ओलांडून वाहते आहे. आणि आता रत्नागिरी जिल्ह्यातल्या पूरस्थितीची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी दीपक भागवत. दीपकजी, काय सांगाल, रत्नागिरीमध्ये एकूण काय परिस्थिती आहे पावसाची?
चलिए. तू अशी ठेवली होतीस कधी पण ते स्प्रेड करायचं.
हवामान विभागाने आपल्याला आजसाठी ऑरेंज
हा, साईडला आहे.
नुसार काल रात्रीपासूनच रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जिल्ह्यातल्या बहुतांश नद्या ज्या आहेत त्या इशारा पातळीवरती वाहतात.
हा, चालेल. नाही, पाठीमागे दाखवते गोष्ट.
त्याच्यात जगबुडी नदी आहे ती धोक्याची पातळी तिने ओलांडलेली आहे आणि त्यामुळे खेड येथे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे चिपळूणमध्ये, राजापूरमध्ये आणि संगमेश्वर मध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी बाजारपेठा ज्या आहेत, मुख्य बाजारपेठा आहेत त्या जलमय झालेल्या आहेत. दुसरीकडे आपण पाहिलं तर गेल्या 24 तासात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 158.23 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. सर्वाधिक पाऊस जो आहे तो राजापूर तालुक्यात 164.12 मिलीमीटर एवढा झाला आहे. काल दुपारी आंबा घाटामध्ये दरड कोसळली होती, त्यामुळे रत्नागिरीला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा हा मार्ग बंद होता. दरम्यान आज सकाळी अनुस्कुरा घाटात देखील दरड कोसळली. आता या दोन्ही ठिकाणचे मार्ग आहेत ते सुरळीत करण्यात आलेले आहेत.
खूप खूप धन्यवाद आपल्या सविस्तर माहितीबद्दल दीपकजी.
दापोली.
आपल्या संपर्कात आम्ही राहूच. धन्यवाद. आता वळूया पश्चिम महाराष्ट्राकडे. पुणे शहरासह जिल्ह्यात सकाळ